सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या महागुरुवारच्या भागात आपण पाहणार आहोत. अधिराज रागा रागात नित्याच्या खोलीत येत असतो आणि तिच्यावर जबरदस्त भडकतो. नित्या तिच्या रूममध्ये तोच फोटो हातात घेऊन विचार करत असते, पण जसा अधिराज रूममध्ये येतो तशी नित्या तो फोटो राजकडे फेकते. राज तो फोटो उचलून बघतो तर त्याला पण शॉकच बसतो. नित्या राजला म्हणते, आता तू सांग अधिराज, हा कुठला जन्म आहे आपला? तर राज तो फोटो बघून म्हणतो, जयदीप गौरी हे आहेत. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.